Friends नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. अंशू हाय कर. अंशूला काय झालं काय? हाय कर रे. यांचा चालू आहे बघा धिंगाणा. मी केलेले मस्त नाश्त्याला गरम गरम पोहे या सगळ्यांनी खायला. आणि इकडं ताई करतात ते चटणी ओल्या नारळाची, आम्हाला पोह्यांसोबत लागते बघा. आम्ही चटणी खातो पोह्यांसोबत. हे बघा, कुठं जायचंय? पोहे नाही खायचे का? हम्म. आणि आता सध्या हे व्हिडिओत येत नाहीये, आहे की नाही? ओ हाय तर करा, बिझी येते सध्या, जाऊन द्या. <laughs> चाबऱ्या. चटणीमध्ये आम्ही ओलं नारळ, शेंगदाणे, हिरवी मिरची, अजून काय, आवाज बारीक करावं, आणि कोथिंबीर असं टाकलेलं आहे बघा. ते वाटून घेऊन फोडणी दिली. आमच्या बाबांना लागतीच पोह्यासोबत. आम्ही एकदा नाश्ता करतो, मग तुम्हाला परत भेटू. चला आता अंशू, नाश्ता करायचा आहे ना तुला? नाही करायचा? नाही करायचा तुला नाश्ता?
मला नाही करायचं ना, मला नाही करायचं.
का बरं? आवाज बारीक करा हो.
हा
पोहे खाल्ले का?
खाल्ले खाल्ले बाई.
हम्म. सोनू आत्तू कुठे गेली?
दोन्ही
गेली ना गावाला त्यांच्या. देवांश काल घरी आल्या आल्या रडायला लागला.
दोन्ही ना दोन्ही ना दोन्ही ना दोन्ही डुंगुला
कोणाचा फोटो आहे दाखव. हितेन दादा कुठे गेला रे हितेन दादा? सगळं काम आवरलेलं आहे. आई आणि ताई झोपले आहेत. हे बघा, कार्टून पण झोपलेलं आहे. फॅन बंद केल्यामुळं उठलंय ते, आत्ताच झोपलाय. तुझं काय चालू आहे बाई?
मी देवीला लावते
काय लावते? मांडी करून बस ना, बसा खाली व्यवस्थित. तिचं बघा काय चालू आहे. ते दिवाळीची महालक्ष्मी आहे ना, तिला हेडफोन लावते ती, कारण तिला खूप बोर व्हायलंय आता.
तिला बरोबर.
हम्म?
देवी मी चार्जिंग लावते.
सगळे झोपल्यामुळं अंशिकाला बोर होतंय, त्यामुळं अंशिका असे खेळ खेळती आहे की नाही अंशू? तिला काही झोप येत नाही. किती लवकर उठू द्या, उशिरा उठू द्या, ती काही झोपत नाही.
झोप येत नाही
हो अंशिका?
नाही.
आमच्या घरात आता अजिबात करमेना नाही, कारण कोणीच नाही आहे घरात.
लय गरम होतो.
गरम होतंय.
कालच नाही गरम.
मोठ्या ताई पण कालच गेल्या, त्यामुळे अजिबात घरात करमेना नाही. ते असल्यावर म्हणजे अजून दोन माणसं अजून कमी झाले ना घरातले. घरातील माणसं कमी झालं का पसारा पण कमी होऊन जातो बघा. तुम्ही म्हणता ना कोमलताईच्या घरी सतत पसारा राहतो, त्यांच्या घरात सतत म्हणजे असं कोणी ना कोणी घरी राहतच ना. आमच्या घरी कोणी नसतं, त्यामुळं आमचं घर स्वच्छ राहतं.
मम्मा तिला ऐकू येतं, तिला ऐकू येतंय.
असंही ऐकू येतं ना?
चालू करते तुम्ही, चालू करते.
चालू करते.
ती नुसतं बाहेर निघाली.
चला आम्ही भेटतो तुम्हाला थोड्या वेळानं परत. त्या का अंशिका माझे केस विचरून देतीये बघा.
मग माझा छोटा कंगवा.
दाखव बरं. तिचा छोटा कंगवा आहे आणि ती आता माझी वेणी घालून देणार आहे, हाय ना अंशू?
हा
याच्यासाठी मुलगी पाहिजे नसती है ना? असे लाड करते ती आईचे. भले का केस माझे निघून येईना, पण ते वेणी घालून देते माझे, है ना? लाडूबाई, आमची लाडूबाई लय हुशार आहे. देवान झोपलाय त्यामुळे असे कारनामे करून द्यावा लागतं तिला. आतापर्यंत त्या देवीसोबत खेळत होती, आता ते ठेवून दिलं तर म्हणजे तुझी वेणीच घालू दे मला. अशी अंशिका आहे.
तिथंच होता माझा कंगवा, त्या डब्यावर ठेवलेला.
हा का? हम्म. आता पप्पा येऊस तर माझ्यासोबत खेळ. आता तिचे पप्पा आले का त्यांच्या मागं लागल, तुझे केस विचारते पप्पा, परत तुला काय काय करते काय वल्ले का?
तिथले वल्ले.
हम्म. असं करते तसं करते. अशी अंशिका आहे बघा ही. लबाड लबाड म्हणतो ना दादू तुला? दादू लबाड म्हणतो ना तुला?
मी कशाचे लबाड, मी कशाचे लबाड.
हम्म.
मी त्याला म्हणते तोच लबाड,
हा का?
त्याला म्हणले तूच लबाड आज.
हम्म. बरं आहे. काय आणलं बाबांनी? हम्म?
पण
काय?
आपण हा
ऍपल? वाव.
मी तुला ये
त्यात काय?
गुलाबजाम.
हम्म? तुला नाही आवडत गुलाबजामुन?
आता आपण
ऍपल. यात काय
गुलाबजामुन.
बया?
काय मम्मीला आणि बा- मम्मीला आणि
मला वाव.
तुला नाही, मला नाही.
तुला नाही आवडत ना गुलाबजामुन? नाही आवडत ना?
धुवून घे भाऊ.
धुवून घे, तसंच नको खाऊ.
बाई कसं टाकलं पाहिजे.
डाग आहे त्याला, डाग.
काय
धुवून घे.
बाबा पाहून
हा, हिला तर काही येतच नाही.
काय
पोरी आल्यावरच भेटतं नवीन नवीन खायला. आप्पे आता होते ना काय एवढ्या लवकर?
मला काहीच येत नाही. काय
मग रव्याच्या.
रव्याची तेव्हाच होती.
तिला आजी आजीला वास येतो.
हे फ्रीज आवरायचं, फ्रीजमध्ये किती पसारा आहे.
अहो हे आत्ताच आवरलं का हे इथलं. हे पोरांनी ना दूध सांडून ठेवलं होतं. दादाला फ्रीज उघडता यायला लागलं का तेव्हापासून त्या फ्रीज मध्ये लय घाण होतं.
ए.
काय ताई करतात ते रव्याचे आप्पे. यात काय टाकलं?
दही.
दही आणि रवा भिजत घातलाय. पंधरा वीस मिनिटं भिजून द्यायचं. कांदा टोमॅटो तळून घ्यायचं आहे, म्हणजे कचकच नाही लागत म्हणतं त्या. आणि याच्यात हिरवी मिरची आणि लसण वाटलाय. अंशुला आणि दाद्याला फिक्के करावं लागेल. तू चालला का मिक्सर चालू कर? तुला आप्पे खायचे? आ तो आप्पे करती. खायचे का? हम्म लय पातळ होईन ते नाही तर.
पातळ.
हम्म बस झालं. आता सोडा आणि मीठ टाकलंय, कोथिंबीर.
रवा रवा घट्ट होतो होतो ना.
हम्म रवा पेचट. कांदा परतून त्यात टाकायचा आहे. आमच्या आईला कांदा अजिबात चालत नाही, कांदा टोमॅटो. आणि आमच्या पोरांना मिरची चालत नाही. असं आहे तीन.
आपले इकडं आणते तिकडं
हा हा भांडा धुतलंय.
तळून घ्यायचं आणि कचकच नाही लागत.
तळून घ्यायचा, ते कचकच नाही लागत म्हणे मग त्याच्यात.
नको काही.
काय चाललंय देवा? काय करतोय तू राडा? खाल्लं का तू? तुला खाऊ दिल तर मी खायला.
मी मी चॉकलेट खाल्ला.
चॉकलेट खाल्लं? वाव.
तुला पण दे.
कागद बाहेर नेऊन फेक, कागद बाहेर नेऊन फेक.
इथं आल्यावर आमच्या ताई आम्हाला नवीन नवीन खायला घालतात. मला पण आयतच भेटतं खायला. ते भांडले आपलं. देवांश त्याच्याकडे बघा हो, काही करण. हिरवी मिरची पण त्यातच परतून घ्यायची. मी किटली घासली आहे, त्यामुळे पातेल्यात तेल काढलं होतं. परत म्हणतात तेल पातेल्यात ठेवता का? याच्याकडे बघा हो. आम्हाला सगळं चालतं याच्यात, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची. अंशिका हा
दुधी दुधी दम दम दुधी दुधी खायचे.
बस बस, आपेसाठी वेट करणं चालू आहे.
मला दुधी दुधी दम दम दुधी दुधी दम.
ते रव्याचे चिटकतातच आप्पे, थोडेसे चिटकले जागा ते नंतर छान झाले.
गाडी उतराय.
उतर जा बापाकडं खेळायला तुम्ही, चटका बसून किचनवर जा, खाली उतरा, झाल्यावर आवाज देते मी, जा हळू.
नाव ठेवलं.
हम्म
बोलवलं.
नाही बोलवलं जा. तुलाच बदमाश झाला रे, पळतो का धरू तुला? पळ पळ लवकर, पकडू तुला लबाड. हम्म.
बोलवलं.
आपले रव्याचे आप्पे झालेले तयार मस्त असे. खायचे का तुम्हाला?
भूक लागली.
भूक लागलं काय? कारण ते मॅच बंद, मॅच चालू आहे म्हणून यांचं चाललंय बघा. वरच बसून खाता, तेच म्हणलं का वरच खाता. टीव्हीला लावा ना मॅच मग.
तुला नाही ना चालत ते.
नाही चालत आहे का टीव्हीला? कसे झाले सांगा लवकर, जा बघा खाऊन. चटणी सकाळचीच आहे, पोळ्यासोबत केली ती चटणी आहे.
हम्म? नाही बिघडले नाही ते, पहिले चिटकतातच ना हो. छान झाले ना, मस्त झाले बघा. चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांनी या आप्पे खायला. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.